छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महिला आर्थिक विकास महामंडळ अमरावती अंतर्गत उन्नती लोक संचालित साधन केंद्र अचलपूर येथे नव तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्योग विकास प्रकल्प अंतर्गत राबवण्यात येणारे पथनाट्य कार्यक्रमाचे नियोजन आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निजामपूर आणि बोर्डी या गावामध्ये पथनाट्यद्वारा मालकी हक्क सातबारावर महिलांची नाव नोंदणी करणे, स्त्री पुरुष समानता, महिलांना उद्योजक करण्यासाठी योजनांची माहिती देणे, पोषण आहार, व्यसनमुक्ती संगीताद्वारे तसेच नाट्याद्वारे सादरीकरण करण्यात आलंय. पुढील गावा गावांमध्ये सुद्धा या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. या कार्यक्रमामध्ये उन्नती लोकसंचालित साधन केंद्राच्या व्यवस्थापिका माननीय मंजुषा राऊत मॅडम तसेच उपजीविका सल्लागार अभिजित साहेबराव काळमेघ तसेच सहयोगिनीताई, सी आर पी आय ताई, पशु सखीताई तसेच गावातील सर्व पुरुष गटातील सर्व महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमाचं आयोजन शिवांश मल्टीपर्पज फाउंडेशन अमरावतीद्वारा सादर करण्यात आलंय.
अशी देतो, त्याच्यात अशी देतो. पण आता हा गणेश गेला कुठं? काय रे?
कोणाला मारता बे तू?
<laughs> मी कोणाला मारू शकते? आपल्या ताकद आहे काय?
मग काय ले डिवऱ्या म्हशी सारखा बोलून राहिला बे.
नाही, मी प्रेमाने म्हटलं काय? म्हटलं का रे?
काय म्हटलं?
प्रेमानं म्हटलं का रे?
काय
ह्या बैले मैदान प्रेमानं आवाज दिला.
बापरे, प्रेमानं आवाज.
एवढा हा?
नमस्कार. महिला आर्थिक विकास महामंडळ अमरावती अंतर्गत उन्नती लोकसंचालित साधन केंद्र येथे पथनाट्य कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आज दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी निजामपूर आणि बोर्डी या गावामध्ये अ, पथनाट्याचे आयोजन केले आहे. तर त्या पथनाट्यामध्ये अ, महिलांच्या मालकी हक्काबरोबर त्याचबरोबर सातबाऱ्यावर नाव, त्यानंतर स्त्री पुरुष समानता, अ, उद्योगासाठी महिलांना वळवणे आणि अ, शालेय पोषण आहार तसंच व्यसनाबद्दल अ, पथनाट्यामध्ये चांगल्या प्रकारे या अ, शिवांश मल्टीपर्पज फाउंडेशन अमरावती यांच्या अंतर्गत यांनी अ, म- महिलांना व पुरुषांना पथनाट्याद्वारे अ, सादर सादर अ, सादर अ, करण्याचं काम या मल्टीपर्पज फाउंडेशन अंतर्गत अ, सादर करण्यात आले. यामध्ये महिलांना उद्योगासाठी अ, प्रोत्साहन करणे, त्याचबरोबर स्त्री पुरुष समानता याबद्दल त्यांनी चांगल्या प्रकारे अ, संगीताद्वारे, अ, अ, नाट्याद्वारे असे मार्गदर्शन उत्कृष्ट प्रकारे करण्यात आले. मी अ, शिवांश मल्टीपर्पज फाउंडेशन अमरावती यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी दिनेश घोत्रे, चांदूर बाजार.